मी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी आलाय, काय भावना आहे?
यशवंतराव चव्हाण साहेब हे महाराष्ट्रासाठी आदर्श होते. एक त्यांची काम करण्याची पद्धत, त्यांचं असलेलं राजकारणातला अनुभव, प्रत्येकजण त्यांना नमन करतो. म्हणून मी सुद्धा मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आमच्या सहकारी मित्रांबरोबर आज त्यांचं दर्शन, समाधीचं दर्शन घेतलं. आयुष्यात आपल्याकडून काही चुका घडल्या असतील तर त्याला त्याबद्दल माफी सुद्धा मागितली, पण भविष्याची वाटचाल चांगली होण्यासाठी त्यांचे आशीर्वाद मागितले.
अम, भाईंदर घोडबंदर उन्नती मार्ग आहे बोगद्याचा जो भ्रष्टाचाराचा विषय आहे त्यावरून आदित्य ठाकरेंनी टीका केलेली आहे. ज्यावेळेला टेंडर भरण्यात आलं त्यावेळेला मुख्यमंत्री Eknath Shinde होते आणि यामुळे या आता आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी मंत्रिपदावरून शिंदेंना हटवावं अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली.
अहो, काय आदित्य ठाकरेचं घेऊन बसला तुम्ही? या लोकांनी गेले पंचवीस वर्ष त्या मुंबईची वाट लावलेली लोक आहेत. नवीन काही करायचा संकल्प Eknath Shinde साहेबांनी हाती घेतला होता. यांना टेंडर, पर्सेंटेज यापेक्षाही बाहेर निघायला तयार नाही आणि म्हणून ते त्यांनी केलेल्या त्या मागणीवर कोणी आम्ही पाहत नाही, त्यांच्यावर लक्षही देत नाही. एक चांगलं काम करण्यासाठी आमचा आग्रह असतो आणि त्या पद्धतीने आम्ही गतीने करतो. म्हणून आरोप करणाऱ्याला उत्तर देण्यापेक्षा कामाने उत्तर देणं हे शिंदे साहेबांचा स्वभाव आहे. म्हणून ते म्हणतात मी आरोपाला उत्तर देणार नाही, मी कामाने उत्तर देईन. मला वाटतं त्याची प्रचिती आपल्याला सुद्धा आलेली आहे.
मूळ शिवसेना ही मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना आहे. मात्र आता आता या मूळ शिवसेनेचाच एक नेता असं म्हणतो की हिंदी आमची अ, बोलीभाषा होत चाललेली आहे. खरं तर मुंबई ही मराठी माणसाची आहे, यासाठी अनेक जणांचा हुतात्मा अ, बळी गेलेला आहे आणि शहीद झालेले आहेत लोक. असं असताना मूळ शिवसेनेचे नेते असे बोलतात.
असं नाही आहे. एखाद्या भागामध्ये एखादा समाज जास्त प्रमाणात राहत असेल तर त्या ठिकाणी त्यांना समजेल अशा भाषेत बोलावं लागतं. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सगळीकडे जर पाहिलं तर मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे आणि मराठीचा स्वाभिमान आम्ही बाळगणार सर्वजण आहोत. महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस आहे, कोणी पक्षाचा आहे म्हणून स्वाभिमान आहे अशातला भाग नाही आहे. कोणी काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, कोणत्याही पक्षाचा असो, त्याला मराठीचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. परंतु एखाद्या भागामध्ये जाऊन जर त्या ठिकाणी त्यांची भाषा बोलावं लागत असेल तर त्याला बोली भाषा म्हणता येणार नाही. त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये असलेलं पंच्याहत्तर टक्के हे हिंदी भाषिक आहेत आणि त्यांना ते भाषेत कळावे म्हणून तो भाषेत वापरलेला. एका दिवसात परिवर्तन होत नसतं, त्याला काही काळ लागेल. आणि मुंबई ही मराठी माणसाची आहे.
पण पण असं असलं तरी सातत्यानं मराठी माणसावरती मुंबईमध्ये अत्याचार होतानाच्या घटना घडलेल्या आहेत. आणि जर या राज्यामध्ये परप्रांतातील लोक येऊन राहत असतील तर या राज्याची मातृभाषा जी आहे ती शिकणं अनिवार्य आहे. असं असताना शिवसेना ही अशी दुटप्पी भूमिका का घेते?
दुटप्पी भूमिका बिलकुल नाही.
मुंबई ही सगळ्यांसाठी उघडी आहे आणि मग मुंबईमध्ये येणारा परप्रांतीय असो का कोणी असो, त्याला मुंबईमध्ये मराठी बोलावीच लागेल, हे हे कंपल्सरी आहे. आणि त्याला त्याला कोणी डावललेलं नाही किंवा त्या त्याच्याबद्दल कोणीही बोलण्याची हिंमत सुद्धा करणार नाही. हे राजकारणी देत ना काही जण, निवडणूक आल्या की मुंबई आता महाराष्ट्रापासून तोडणार, मग आता मुंबई तिकडं जाणार, हे अशा सगळ्या वल्गरा लोक अनेक वर्ष ऐकत आलेले आहेत. मराठी संपली का? मराठी ना संपू शकत ना संपवायचा कोणी प्रयत्न केला तर तो संपेल, पण मराठी संपणार नाही.
अ, साहेब, अ, आजच्या सामनाच्या रोखठोकमध्ये अ, शिवसेना फुटल्यानंतर जे सगळे गुवाहाटीला गेले तिथं कामाख्या मंदिराची पूजा केली, त्या ठिकाणी रेड्यांचा बळी दिला आणि तिथून आणलेली शिंग नेमकी कुठं कुठं पुरल्यात, ते फुटून गेले होते त्यांनी, सवाल संजय राऊतांनी केलाय रोखठोकमध्ये.
आम्ही जे गुवाहाटीला गेलो होतो तिथून रेड्याचे जे काही बळी वगैरे दिला असं त्यांचं म्हणणं आहे. जर आमच्याकडे शिंगा असेल तर ते आम्ही जपून ठेवली, वेळ येऊ द्या, कोणाच्या पोटात टाकायची ते आम्ही ठरवू.
मग ते ब- मान्य करतात का की त्यांनी केलेलं वक्तव्य योग्य आहे किंवा सत्य आहे संजय राऊतांनी
कोणी?
की शिंग वगैरे बळी दिले जातात.
की बळी दिला आहे?
अहो मूर्ख आहे तो, त्या मूर्खाच्या वक्तव्याला काही अर्थ असतो का? त्यांनी बळी दिला, इतर सिंगापूरले तिथं जादूटोना केलाय, बंगाली जादूगार बरोबर घेऊन फिरणारे हे लोक हे आम्हाला कुठं सांगत सांगतात? आम्ही मनोभावे पूजा करतो, आजही गुवाहाटीला जातो, आम्ही जाऊ, काय त्यात गैर काय? परंतु यांना ना धर्म राहिला ना मराठी माणूस राहिला. आता यांना मुसासारखे घेऊन नाचा नाचणारे भेटलेत, पाकिस्तानचे झेंडे घेऊन मिरवायला लागलेत, हे यांचं आता वैभव आहे. म्हणून यांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये आणि ज्याच्यात दम होता ना त्यांनी ते करून दाखवलं. आणि म्हणून हे पळकुटे जे आमचे पोस्टमार्टम करणार होते, गुवाहाटीहून येताना काय कर, आम्ही यांचं पोस्टमार्टम करू, काय करतात आता यांच्याच पोट आलेले आहेत.
साहेब, शेवटचा प्रश्न, अंबादास दानवेंनी आपल्या मुलांवरती टीका केलेली आहे. विट्स हॉटेलचे पाच अ, जे पार्टनर आहेत त्यांची नावं आपण जाहीर करावं असं जाहीर त्यांनी वक्तव्य केलंय.
उद्या मी या संदर्भात सविस्तर बोलणार आहे, प्रेस घेणार आहे. इतके विद्वान लोक जे आहेत कसे बोलले काय बोलले याच्याबद्दलचं उद्या मी जाहीर प्रेस घेऊन सांगणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.